नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओचं टायटल पाहून तुम्हाला शंका वाटली असेल, म्हणजे याला वेड लागलं काय, म्हणजे आता कोणत्या निवडणुका झाल्या आणि कोणती मतमोजणी सुरू आहे की तुम्ही असं टायटल दिलं वंचित बहुजन आघाडी पिछाडीवर. हां, तुम्हाला माहिती आहे की अगदी एकोणवीसमध्ये जी काही मतं मिळाली होती वंचितला त्यापेक्षा आता वंचित पिछाडीवर आहे, विधानसभेमध्ये जागा नाही आहेत हे माहिती आहे. पण आता कोणत्या निवडणुका आहेत आणि आता वंचित बहुजन आघाडी पिछाडीवर कशी आहे? PrakashAmbedkar वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा हे कोणत्या निवडणुकीत उतरले होते? म्हणजे त्यांनी तयारी सुरू केलेली आहे आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाची, पण ते झालेले नाहीत अजून. मग पिछाडीवर कशी काय? कारण प्रचारात तर वंचित नक्कीच आघाडीवर असणार याची मला खात्री आहे. होय, पण खरोखर वंचित बहुजन आघाडी पिछाडीवर आहे आणि मला त्याचा अभिमान आहे. मला छान वाटलं ते वंचित बहुजन आघाडी पिछाडीवर आहे. आता हे कुठल्या संदर्भात ते सविस्तर ऐका तुम्ही, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आघाडीवर कोण कोण आहेत आणि हा कोणता किताब किंवा कोणतं बक्षीस मिळतं आहे राजकीय पक्षांना. काँग्रेस आघाडीवर असणारच, होय काँग्रेस आघाडीवर आहे आणि काँग्रेसने वारंवार सिद्ध केलं की आघाडीवर आहे. पहलगामला जो प्रकार घडला अतिशय निंदनीय प्रकार, भ्याड हल्ला आणि तो देखील धर्म विचारून केलेला हल्ला, हे सगळ्यात जास्त चुकीचं. हल्ला हा पण चुकीचा आहे, हा भ्याड हल्ला आहे. पर्यटकांचा काही संबंध नसतो राजकारणाशी कशाशी, पण पर्यटकांवर हल्ले केले आणि ते देखील धर्म विचारून केले, सव्वीस लोक ठार मारले. त्यानंतर देशभर संतापाची लाट उसळली. होय, संतापाची लाट उसळली, फक्त धर्म विचारून मारला म्हणून नाही, तर देश बांधवांना मारलंय, अतिरेक्यांनी हल्ला केलाय आणि अनेक वर्षांपासून हे अतिरेकी भारतात धुमाकूळ घालत आहेत. त्याचा जनक कोण आहे, त्याच्या पाठीमागे कोण असतं हे सगळ्या जगाला माहीत आहे. तरी देखील असा भ्याड हल्ला झाल्यानंतर ज्यावेळी आम्ही हल्ला केला नाही किंवा आमचा याच्याशी संबंध नाही इतकंच काय, पण धर्म विचारून हल्ला केला नाही असं यू एनमध्ये, यू एन कौन्सिलमध्ये पाकिस्ताननी सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या डोझियरमध्ये काँग्रेसच्या लोकांची नावं दिली होती, हो काँग्रेसच्या नेत्यांची नावं, आणि त्या काँग्रेसच्या नेत्यांची नावं कोण कोण येते तुम्हाला माहिती आहे, सगळे मीडियावर वाचले तुम्ही. त्याच्यामध्ये आघाडीवर VijayVadettiwar यांचं नाव होतं. VijayVadettiwar भारतीय जनता पार्टीचे. आत्ता हो म्हणजे नुकतंच एक विधान आलंय त्या स्पर्धेमध्ये, मी यू एन कौन्सिलबद्दल नाही बोलत आहे, ही जी स्पर्धा भरवली होती स्पर्धेचं नाव आहे सर्वात जास्त नॉटी किंवा नॉटी, वैश्विक नॉटी, जागतिक नॉटी स्पर्धा. नॉटी या शब्दाचा अर्थ संजय राऊतांनी सांगितला आहे आणि संजय राऊतांना सगळ्यात पहिला हा मान मिळालेला आहे सर्वोच्च नाट्य असल्याचा. ते आहेत सर्वोच्च नॉटी, त्यांनी वारंवार ते रोजच सिद्ध करतात ते नॉटी आहेत ते. पण आता काँग्रेसमध्ये देखील ही स्पर्धा लागलेली आहे आणि त्याच्यापैकी VijayVadettiwar यांचं नाव होतं त्यामध्ये. अतिरेक्यांना एवढा वेळ होता काय, धर्म विचारून मारणे इतका वेळ होता काय, असं त्यांचं विधान आहे. आणि त्यावरून पाकिस्तानने म्हटलंय की याचा अर्थ धर्म विचारून मारलेला नाही. KapilSibbal आणि इतर काँग्रेस नेत्याचे विधान आहे. जरी सर्वपक्षीय बैठकीत मोदींनी माहिती दिली होती काय प्रकार घडला याची आणि आम्ही कारवाई करणार आहोत याची देखील, त्यावेळी सगळ्यांनी सहमत दाखवली होती. पण राहुल गांधींचं असं म्हणणं होतं की काँग्रेसने अजून काय करणार याची स्पष्टता नाही आहे, संभ्रम आहे, काय करणार याची स्पष्ट चर्चा केलेली नाही आहे. म्हणजे काँग्रेसचा काय हेतू होता, तर जो बदला घेतला जाणार आहे त्या भ्याड हल्ल्याचा, अतिरेकी हल्ल्याचा, तो सगळ्यांसमोर सांगावा, म्हणजे पाकिस्तानला सावध करता येईल. त्यानंतर जे काही प्रकार झाले ते युद्धसदृश किंवा अतिरेकी हल्ल्याचा बदला होता फक्त. मात्र पाकिस्तानला सहन झाल्याने पाकिस्तानने देखील त्या कारवाईला उत्तर दिलं. त्यात पाकिस्तान हरला, जवळजवळ हरला. अमेरिका कशी मध्ये पडली, व्हिडिओचा हा विषय नाही आहे. तर हे जे नॉटी नावं माझ्यासमोर येत आहेत, मी बघत होतो की नरेंद्र मोदी किंवा भारतीय जनता पार्टी यांचा द्वेष करता करता हो हे लोक देशाचा किंवा देशाच्या नागरिकांचा किंवा भारताचा द्वेष व्हावा अशी विधानं करायला लागलेत. VijayShah भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत मध्य प्रदेशचे, पण त्यांचंही विधान या नॉटी संदर्भात येतं बरं का. नॉटी हो, त्यांनी जे कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबाबत विधान केलंय ते घृणास्पद आहे. त्यांना वाटलं होतं आपण फार शहाणपणा करतोय, पण ते घृणास्पद विधान होतं. त्यांनी थेट कर्नल सोफिया कुरेशी यांना अतिरेक्यांची बहीण म्हणून टाकलं आणि सुप्रीम कोर्टाने याची दखल घेऊन त्यांच्यावर केस देखील दाखल झाली आहे, कारवाई सुरू आहे. पण इतर जे नेते आहेत काँग्रेसचे, त्यामध्ये VijayVadettiwar आहेत, JitendraAavhad आहेत, SanjayRaut आहेतच. वडेट्टीवारांनी कालच नुकतं विधान केलं. वडेट्टीवारांना खरं तर सैन्यातच भरती व्हायला पाहिजे होतं. त्यांना इतकी सगळी माहिती आहे सैन्याची की ड्रोन फक्त पंधरा हजारांना मिळतो आणि पंधरा हजारच्या ड्रोनसाठी लाखोंचं मिसाईल भारताने वापरलंय असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला एक घटना माहिती असेल की परवाच पाकिस्तानमध्ये ड्रोन पडला किंवा ज्या ठिकाणी कारवाई करायला पाकिस्तानचं ड्रोन जात होतं त्याऐवजी तो शाळकरी मुलांवर पडला आणि तीन लहान मुले ठार झालीत म्हणून. याचा अर्थ असा आहे की पाकिस्ताननी देखील हे मान्य केलंय आणि खूप मोठा प्लॅन देखील होता अमृतसरच्या सुवर्ण मंदिराबाबत, त्याबाबत मी बोलीन व्हिडिओ नवीन. पण ड्रोन नुसते येत नसतात, आधुनिक ड्रोन जे आहेत ते बॉम्ब घेऊन येतात सोबत किंवा मिसाईल, छोट्या क्षमतेचं मिसाईल लादण्याची क्षमता असते त्यांच्यावर, आणि तसे ड्रोन हे अनेक नागरिकांचे जीव घेऊ शकतात हे वडेट्टीवारांना माहीत नसावे. अर्थात माहीत असणार कसे? विजय वडेट्टीवार कधीच सैन्यात नव्हते. त्यांच्या शरीरयष्टीवरून, त्यांच्या गाल आणि गळा एक झालेल्या सगळ्या आकारमानावरून लक्षात येतं की हे कधी सैन्यात नव्हते आणि जाणारही नाही. मात्र त्यांनी सैन्यावर विधानं करायला सुरुवात केली आहे. मी सांगतो, नरेंद्र मोदींना अजिबात श्रेय देऊ नका, ते आपल्या भारतीय सैन्याचे श्रेय आहे. आणि सैन्याने जो काही खर्च केला आहे, जी काही हत्यारं वापरली आहेत, त्या सगळ्याबाबत ते योग्य त्यांचं ऑडिट होतं, ते हिशोब देतात आणि संरक्षण मंत्रालयाच्या अखत्यारीतला प्रश्न आहे असं जाहीर कर केलं जात नाही किंवा करू नये की कोणाचं किती नुकसान झालंय ते. पण विजय वडेट्टीवार नॉटीच आहेत ना शेवटी. या बाबतीत वंचित बहुजन आघाडीचं मी कौतुक करतो की प्रकाश आंबेडकरांनी अतिशय संयमानं विधानं केलेली आहेत आणि ते आहेतच संयमी आहेत, ते स्वाभिमानी आहेत. प्रकाश आंबेडकर यांनी सल्ला दिला होता त्यावेळी कारवाईच्या बाबतीत की जसं रशियाने युक्रेनचं नुकसान केलं, होय रशियाने युक्रेनचं नुकसान केलं म्हणजे तिथल्या सगळ्या वास्तूंचं नुकसान केलं, जास्तीत जास्त पिछेहाट केली युक्रेनची. युक्रेन जवळजवळ तीस वर्ष मागे पडलाय आर्थिक बाबतीत, या सगळ्या झालेल्या नुकसानामुळे इन्फ्रास्ट्रक्चरला नुकसान पोहोचा असं त्यांनी सांगितलं होतं आणि ते योग्य होतं की नागरिकांना मारलं नाही पाहिजे, पाकिस्तानी नागरिक निरपराध, त्यांचा काही संबंध नाही आणि हे संयमित विधान होतं. पण काँग्रेस संजय राऊतांनी याचा जो पुरस्कार आहे तो घेण्यासाठी धडपडतंय, त्यासाठी VijayVadettiwar किंवा SharadPawar गटाचे JitendraAavhad, अतुल कुलकर्णी कलाकार देखील मागे नाही आहेत. अतुल कुलकर्णींनी पण तो नॉटी हा खिताब घेतलेला आहे जनतेकडून. असे अनेक लोक आहेत ते जनतेकडून हा खिताब घेत आहेत, नॉटी खिताब. तुमच्या मनात देखील काही नावं असतील, म्हणजे मी जी लक्ष ठेवली काही माझ्याकडून सुटलेली नावं असतील तर तुम्ही जरूर कॉमेंटमध्ये उल्लेख करू शकता. आर्मीवर प्रश्न विचारणारे, आर्मीवर टीका करणारे किंवा देशाच्या सैन्यावर योग्य तो सन्मान न करता बोलणारे, या सगळ्यांचं नॉटी या किताबाने आपण कौतुक केलं पाहिजे. नॉटीचा अर्थ मी वेगळा सांगायची गरज नाही. सर्वोच्च नॉटी सध्या तरी विजय वडेट्टीवार आहेत. बघूयात अजून पुढे पुढे भारतीय जनता पार्टीमध्ये देखील असे नॉटी आहेत जे येतीलच काळानुसार पुढे. पण आता विजय वडेट्टीवार याच्यात आघाडीवर आहे हे मात्र मी निश्चित केलेलं आहे. काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सपकाळ हे देखील आघाडीवर आहेत, पण विजय वडेट्टीवार सध्या जास्त पुढे आहेत असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नक्की नावं सुचवा बरं का, सर्वोच्च नॉटी या स्पर्धेत अजून कोण कोण आहेत. धन्यवाद.